श्री रामकृष्ण होमिओपॅथिक क्लिनिक, 50,000 पेक्षा अधिक रुग्णांचा विश्वास आणि 15 वर्षाचा रुग्णसेवेचा प्रदीर्घ अनुभव. मुलांचे आजार, स्त्रियांचे आजार, त्वचेचे विकार, हाडांच्या समस्या, केसगळती, मायग्रेन, पोटाच्या समस्या, संधिवात, दमा, आमवात, वात, थायरॉइड, डिप्रेशन, लैंगिक समस्या व लठ्ठपणा अशा कुठल्याही आजाराने आपण त्रस्त आहात का? आता काळजी करण्याची अजिबात गरज नाही. श्री रामकृष्ण होमिओपॅथिक क्लिनिक, दुकान नंबर 124, श्री स्वामी समर्थ संकुल, नांदुरा रोड, खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे यावर यशस्वी उपचार उपलब्ध आहेत. 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आणि 50,000 पेक्षाही अधिक समाधानी रुग्णांचा विश्वास हे सिद्ध करतो की योग्य उपचारामुळे प्रत्येक आजारावर उपाय सापडू शकतो. कुठलेही साईड इफेक्ट नसलेले संपूर्ण नैसर्गिक आणि सुरक्षित होमिओपॅथी उपचार पद्धती तसेच आरोग्य सुधारण्यास मदत करेल. आणखी एक मोठी सुविधा, आता तुम्ही घरबसल्या औषध मागवू शकता. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतात कुठेही कुरिअरद्वारे औषधीची सेवा उपलब्ध आहे. आताच संपर्क साधा Dr. Mahesh Akhare, MD homeopathy. संपर्क क्रमांक 9423565648. दुकान नंबर 124, श्री स्वामी समर्थ संकुल, नांदुरा रोड, खामगाव. होमिओपॅथी सर्वांसाठी, संपूर्ण कुटुंबासाठी. आजारांचे समूळ नष्ट करणारी सुरक्षित उपचार पद्धती म्हणजे होमिओपॅथी. तेव्हा आता संपर्क.